नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं वर्ल्ड विथ साक्षीच्या न्यू ब्लॉगमध्ये. सो आजचा ब्लॉग असा असणार आहे की घरातलं आपण आज सगळं दाखवणार आहे काय घरी करते, कारण की मी आज घरीच आहे, फ्री आहे. <laughs> तर आज घरात दिवसभराची कामं करायचे, तर ती आज बघणार आहे. आणि मी दिवसभरात कुठे काय जाते ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. सो ब्लॉग कंटिन्यू करा. आणि पहिला तर आपण घरी सगळा पसारा झाला आहे, इथे टी व्ही लावला आहे, तारक मेहता आपण बघतोय आणि पसारा आहे खूप सारा. इथे ह्या साईडला मशीन लावले. सो आता ते आपल्याला आधी कपडे बिपडे मशीन धुवायचेत, कपडे आता मशीनमध्ये टाकायचेत. सो आता आपण ते करूया आणि तुम्ही असंच ब्लॉग कंटिन्यू करत राहा. बघूया आपण दिवसभरात काय काय घडतंय आणि खूप दिवसाने ब्लॉग येतोय. सो पहिला चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आता आपले जसे डेली ब्लॉग येईल, डेलीचं रुटीन काय करते काय नाही करत ते ह्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. सो ब्लॉग बघत राहा. आणि आता आपण पहिला मशीन लावून घेऊया, कारण की मला तर पहिला ते काम दिलं आहे, मशीन लावायचं आहे आता. सो आता आपण पहिला ते लावून घेऊया, ब्लॉग बघत राहा. सो ब्लॉगच्या नादात जे पाणी पूर्ण ओव्हरफ्लो झालं, नशीब पाणी बाहेर नाही आलं, कारण की आम्हा लोकांना मशीनमधून पाणी असंच काढावं लागतं. पण हे आता सवय झाली याची, वन इयर झालं आता आमच्या मशीनला आणि सवय झाली आहे मशीनची आता. सो आता पहिला आपण पाणी काढून घेऊया आणि लगेच कपडे सुकायला टाकूया. तीन राऊंड झालेले आहेत मशीनचे. आणि आता बघूया पुढे अजून काय काय होतं आहे, ब्लॉग कंटिन्यू करा. तर मशीनमध्ये कपडे आपले आता टाकून झालेले आहेत आणि आपण आता टाकूया, मशीन लावूया, कपडे सुकायला टाकूया, बघूया. पण आता हे पाणी जसं येईल ना, तर हे बघा, कोणाला जर इश्यू असेल ना की एवढ्याशा छोट्या घरात वॉशिंग मशीन कशी घ्यायची काय, तर काही नाही, टेन्शन काही घ्यायचं नाही, सर्व मॅनेज होतं. आता हे बघा, आता हे पाणी खाली सोडलं तर हे सुपडीने आम्ही हे पाणी काढणार, एवढा इश्यू काहीच नाही आहे. इच्छा अशा पूर्ण करायच्या असतात. सो हे बघा पाणी आलं आणि मग ते आता आपल्याला या सुपडीने काढायचं आहे, आपण ते काढून घेऊया आधी. सो कपडे आता सुकतात आपले, फक्त दोन मिनटं ते पाणी फक्त येतं, ती दोन मिनटाची मेहनत आहे. बाकी मशीन तुम्ही घेऊ शकता. आणि मशीन जी कुठे ठेवतो आम्ही ते मी तुम्हाला दाखवते, इथे ठेवतो. सो आता कपडे होऊ दे लगेच, आपण बघूया मग आता पुढे काय करायचं आहे. ब्लॉग बघत राहा. कपडे आता हे बाहेर काढलेत आणि हे कपडे जेवे जेवढे घालायला त्रास होत नाही ना मशीनमध्ये, तेवढे सुकायला घालायला त्रास होतो. किती कपडे आहेत, ते टब भरून डबल कपडे आहेत. तर आता आपण आधी घालून घेऊया कपडे हे आणि मग भेटूया डायरेक्ट. हे सगळं हे बघा किती पसारा आहे, सगळा नुसता पसारा पडला आहे. तर सर्व आता उचलूया आपण, आधी कपडे बिपडे सर्व घालून घेऊया. आणि बघा कचरा बिचरा काढूया आणि मग नंतर भेटूया आपण थोड्या वेळाने. काम चालू होतं आणि मध्येच एकाचा फोन आला फ्लिपकार्टवरून, तर हे पार्सल रिटर्न करायचं आहे, कारण की जसं मागवलेलं तसं नव्हतं. मम्मीची साडी आहे आणि कलर पण वेगळा सांगितलेला आणि वेगळा आला, क्वालिटी पण ठीक नाही आहे. तर आता तो आलाय खाली फ्लिपकार्टवाला, तर आपण रिटर्न करूया त्याला. जाऊया बघूया. आता खालीच थांबलाय तो, कॉलवर कॉल करतोय. ऑलरेडी मी त्याचे दोन कॉल उचललेले नाही, काम करत होती तर. तर जाऊया लगेच. तर थांबलाय तो, देऊया त्याला. पोचले इथे. तो मला बोलला इथे बिल्डिंगच्या खाली आहे टी फायच्या इथे, पण तो दिसतच नाही मला कुठे. तर परत त्याला कॉल करून विचारावं लागेल कुठे आहेस बाबा. आणि आजचं वातावरण पण मस्त आहे, ऊन नाही काय नाही, असं शांत आहे. सो आला इकाटवाला, तोच वाटतोय आपल्याला. तेच आहेत ते काका. पार्सल द्यावे त्यांना आता. रिफंड कधी येईल?
संध्याकाळपर्यंत.
संध्याकाळपर्यंत ऑनलाईनच येईल ना?
हा, ऑनलाईन केलाय ना तुम्ही?
हां ठीक आहे, चालेल, thank you.
ऑनलाईन.
So त्यांना दिलं आहे आपण, आता रिफंड येईल आजपर्यंत, आज संध्याकाळपर्यंत. जाऊया आता परत आणि कामाला लागूया. तर आता आपण घरी आलो आहे आणि माझं लादी बिदीची तिथली कामं झाले. आता हे सर्व हा पसारा आवरते. औषध दोन दिवस माझी तब्येत पण बरी नाही. हे दादा दादाला आमच्या बड्डे गिफ्ट एकीने हे दिलं आहे, बॉक्स दिला आहे. तुम्हाला बॉक्स दाखवते. ही घड्याळ अशीच ठेवायची तरी पण, म्हणजे वस्तू असल्या तरी पण ह्या अशाच ठेवायच्या. हे बघा इथेच आहे, मी तुम्हाला दाखवते. हा असा क्लिपचा डबा आहे आणि हे बघा त्याच्यात फक्त असे दोन तीन घड्याळच ठेवले, जी अशी कधी वापरत नाही ना ती, म्हणजे त्याला तर घड्याळाचा शौक आहेच. हे बघा हे बड्डे गिफ्ट दिले दादाला एकीने, तिच्या त्याच्या फ्रेंडने दिले. तर हे बघा असंच अशीच घड्याळ ठेवायची याच्यात फक्त. ही बघा थोडीफारच घड्याळ आहे त्याच्यात ही अशी. हे बघा हे बघा अशीच, तरी पण इथे ही अशीच ठेवायची. कुठे जाताना फक्त कधीच्या काही काढलं तर असं काढणार, लक्ष द्यायला त्याच्या वस्तूंवर. आता ही सगळी घड्याळी अशीच ठेवणार. जाऊ दे, आता मला जरा टाईम आहे तर मी ठेवून देते हे नीट, जरा नाव काढेल माझं तो. <laughs> सो हे ठेवूया आपण त्याचं घड्याळ जरा नीट लावून वगैरे, कारण की त्याने माझ्या घड्याळाला पण जागा दिली त्याच्या या बॉक्समध्ये. माझी एक दोन तीन चार घड्याळं माझी माझी <laughs> माझीच घड्याळ याच्यात किती आहेत, एक दोन तीन तीन घड्याळं माझीच आहेत त्याच्यात. <laughs> आणि हे जे हे हे मी ठेवलेलं नाही आहे माझं कॅशिओचं. हे युनिक आहे बघा, नवीन वर्ष असं सगळ्यांना वाटलं की लहान मुलांसारखं घड्याळ, पण युनिक आहे हे बघा, चांगलं आहे घड्याळ. तर हे मी डेलीसाठी वापरते, त्याच्यामुळे इथेच असतं. हे माझं तर मी इथेच लावून ठेवते जागेवर.
हे ठेवलंय, लावूया आणि आता बरोबर जागेवर टाकूया. उगाच डबल काम नको मलाच. ही पाण्याची बॉटल, रोज तीन लिटर पाणी पीत जावा, खूप चांगलं असतं. आणि हे ब्लर का दिसतंय? हां, स्टँड आमचं. सो फर्स्ट आपण हे सिरम लावून घेऊया. तुम्ही कुठे गेलात नाही, काय नाही, घरीच राहिला तरी पण हे तुम्हाला गरजेचं आहे करणं. थोडंसं आपण हे बॉटल हलवून घ्यायचे. ही काचेची बॉटल आहे. जेवायचा टाइम झालाय आणि आता जेवते, बघूया काय जेवण आहे. सो आता जेवण गरम करायला ठेवलं. तिखट डाळ, चवळीची भाजी आणि चपाती आणि दूध. अशा प्रकारे मी ठेवलंच नाही तरी पण ठीक आहे, कारण की आज ऊन नाही आहे, मलब आहे पूर्ण, त्यामुळे ते खराब नाही झालं आहे. तर आता ही भाजी पण ठेवूया आपण एका साईडला आणि जेवून घेऊया आधी. मी आता तयार होऊन चालले. आमचा पियुष आहे, तो पियुष शिर्डीला चालला आहे चालत. तर त्याची पालखी आली, आता साईबाबांची पालखी आली डेपोच्या इथे, तर आम्ही डेपोच्या इथे चाललो आहे पालखीला भेट द्यायला. सर्वजण आम्ही चाललो आहे. तुम्हाला दाखवते कोण कोण आहे ते. आमच्या इथे मस्त शेड आहे, तर ऊन नाही लागत आणि ऊन येतं पण इथून, तर तेवढं बरं आहे, तेवढंच येतं ऊन. ते असे वाकून बघतात तेव्हा मला दाखवते मी. घरी आहे आज, काय टाइमपास चाललाय हिचा. हे असे चोरून हे बघा राहतात.
हाय.
अभ्यास कर जरा, नुसतं फिराय.
अबे दादा परीक्षा पण झाले.
हे बघा हा अभ्यास चालू आहे, हे बघा अभ्यास बघा. सो आम्ही निघालो, कोण कोण आहे हे बघा,
आणि त्याचा दरवाजा.
हे बघा. स्वतः जाऊया आपण. हे बघा बेबी सिटिंग चालू केलं, कोणाची पोरं असतील तर इथे पाठवत जावा यांच्याकडे, चांगलं सांभाळतात पोरांना. पोचूय बघा, एक दोन तीन आणि तिथे एक पाच, पाच जणी चाललोय. होय,
अरे आपण जाऊया, पियुष आहे ना त्याच्या नावावर
ज्यांची पोरं असतात ते जाणारच.
हो ना, आमची पोरं आहेत.
मग मग त्यांचा पोरगा, मग माझा भाव आहे तो, बरोबर सेम.
किती गर्दी आहे. पोरगा तर तुमचा पोरगा, मला भाव आहे
हे बघा, हे बघ, आता भाव जागवला, सक्का भाव,
तुमचा पोरगा, आमचा बारका भाऊ,
आमचा बारका भाऊ.
याचा मामा.
हो, याचा मामा. सगळ्यांचे असे एकाच माणसाला रिलेटिव्ह लागलेत आज.
फक्त दुसऱ्या दुसऱ्या घरातल्या. पियुष लय खूप खुश होता की नाही ग? हा.
जाताना.
अगं उभं होता त्यांना. एवढा खुश होता ना. हो खूपच.
तो नाचतोच आहे कालपासून नाचतोच आहे.
बघितलं.
आवड असते जायची,
त्याला खूपच आवड होती.
आवड असते.
ए, हिला विचार, पैसे पैसे भरलेले आम्हाला माहिती होतं.
आम्हाला माहिती आहे, मी विचारलं तेव्हा मला माहिती.
हिने आम्हाला सांगितलं आज.
मी सांगितलं
काय बोलता?
अगं पियुषने पैसे भरला.
त्याला जायचंच होतं.
जाऊ दे, नीट पोचू दे. जसं जायचं बोलवणार तसं जाणारच.
आ?
तिला तेच बोलाय
मग
बोलायला आलेली तो बोल.
जायचं मूर्ती आणू नका.
कोण?
मग काय,
तिची मम्मी आलेली बोलायला बोल.
त्याला विचारलं मी, तो म्हणतो मला नाही माहिती, मला वाटलं तुम्हाला माहित असेल असं बोलतो. मी म्हटलं अहो ती आहे ना ती पोरग्याला घेऊन येते, तिचा आवाज मोठा आहे ना, तिने मला सांगितलं.
कोण आवाज मोठा आहे?
ती ती म्हणते हा तिने मला विचारलं, तिने मला विचारलं ना पियुष आमचा पियुष आमचा येतोय काय म्हणून.
माझा आवाज एवढा आहे.
तर मी त्यांना बोलले हो पियुषने पैसे भरला.
त्या पालखी तिथेच आहे, लोक पाया पडणार इथेच आधी. इथे असेल ना पियुष? सई बघा पालखी साईबाबांची पदयात्रा.
चप्पल
कुठे?
हो. अरे मी माझ्या माझ्यात काढलाय काढ.
कोण रे? मैं बोली क्या है?
मग काय खाल्लं?
बिस्किट इथे आलेलं
इथे काय भेटलं?
बिस्किट.
तिथे पोहे होते. नाही, नाश्ता केला.
नाश्ता गेला.
हा,
वडा खाल्ला, वडा.
कुठे ते कुठे भेट
आपल्या पैशाने.
दिले ना तुला पैसे, व्यवस्थित ठेव.
हा.
यायची तिकीट पण त्याच्यातच आहे तुझी.
किती रुपये तिकीट आहे?
हजार रुपये.
व्यवस्थित ते पॉकेट.
हा,
दीदी फोटो काढते पैशांचा.
पैसे किती? अडीच हजार आहे.
बघ
देऊन ठेवलेलं आहे. एखाद्याला आपण नाही बिन गेलं तर तो ती पोरं काय, आम्ही म्हणतो ट्रेन, ती पोरं नाही म्हणतात.
नाही, बरोबर आहे, दिलेले बरे ते.
घेतले का पॅक बघ.
ए पाहिजे जे झालं तुझी आणि ती झालं.
नमस्कार कर.
ए जे जे करतो जे झालं.
मला टेन्शन आहे, एवढाच पोरगा चालत. हा काय हा काय
आम्ही पण आता पाच पालखीची पाच पावलं चालत चाललोय. पाच मिनिटावर आहेत ती. हे बघा किती कष्ट घेऊन चालतायत, पोरांना घेऊन चालतायत.
हाय, संध्याकाळ झाले आता आणि डिरेक्टली आम्ही जे होतो मंदिरात गेलेलो म्हणजे पालखीसाठी, तर डायरेक्ट साडेपाच वाजता झालो आणि खूप झोप आली, त्याच्यामुळे काही शूट घेतलंच नाही, डायरेक्टली झोपली आणि आत्ता फ्रेश झाली आणि आता जरा चहा पिते. सव्वा सात झालेत आणि मम्मीला थोडी हेल्प करायची कामात, तर ती करून घेऊया. चला बघत राहू ब्लॉग. हां देते. कोणाची आणू वेळी? वेळी पाहिजे मम्मीला, तर वेळी घेऊन येऊया गुड्डीच्या मम्मीकडून. हो हो हा. काय करताय? पूजा चालले. हे आहे गुड्डीच्या मम्मीचं घर. तर द्या काकी, वेळी पाहिजे. काकींकडून वेळी घेऊया आपण. हे आहे किचन काकींचं. हे अपडेट झालेलं घर आहे काकींचं. आणि असं बाहेर आमच्या हे बघ. आणि हा शेड आमचा फेवरेट जो आत्ता आत्ता झालाय. तर काकींकडून वेळी घेऊया आता आणि डायरेक्ट जाऊया आपण काकींकडून. आता जातो. चला काकी, बाय बाय. हाय
क्या है?
विली,
किसको काटने का चालू
हाय करो.
है?
ये हमारे इधर अंकल है कैटरिंग, हाँ ना, कैटरिंग के ऑर्डर दे देना है तो दे दो.
हाँ,
ऑर्डर द्यायची असेल तर द्या जेवणाची.
पैसे दो या मत दो, पैसे दो साल बाद दो.
हाँ, ऐसे ही बना के देते हैं ये, <laughs> फ्री में देते बना के.
सो आता आपण आलोय, बाजूला तर राहतात त्याच्यामुळे टेन्शन नाही आहे. मम्मीला लगेच वेळी देऊया आपण. मम्मा वेळी तुझी आणले, वेळी आणली. आणि ही वेळी मम्मीला आपण देतोय. काय बनवणार आहे मम्मी?
Fry rice.
वा, आजचा मेन्यू आहे फ्राय राईस. तर आता मम्मीला आपण थोडी हेल्प घेऊया. मम्मी खाते, काय खाते मम्मी? अरे बापरे, वेफर <laughs> चहा खावा खावा. चला आता आपण पण चहा बी पिऊया. मम्मीने आपल्याला चहा दूधच वतले, आता ते चहा पिऊन घेऊया. चहा गरम आहे, हां गरम आहे, आधी चहा पिऊन घेऊया.
नको.
आता मी चहा पिते. चहा फक्त पिणार आहे आज, कारण की काहीच खाणार नाही आहे. मम्मी पण आपली पिते. चहा पिऊन घेऊया आता आणि मग मम्मीला हेल्प करूया जेवणात. मम्मीला मसाला काढायचा आहे. हा मी किती दिवसांचा काढतेस तू मसाला?
चार पाच दिवसांचा.
हम्म मसाला कंपल्सरी आम्हाला लागतोच, भाजी वाटण कोकणी माणसांचं. चला,
हा आला दादरहून जाऊन.
आणि तुम्हाला बोलले मी की दादा लग्नाला गेलाय सकाळी बोलले, तर तो आता आलाय लग्नावरून. दादा आता लग्नावरून. ओय बघ, तुझं लग्न कधी?
हम्म. पुढच्या वर्षीच्या पुढच्या वर्षी.
दोन वर्ष,
बापरे, ऐकलात? खूप जणांना ज्यांना उत्सुकता आहे त्यांनी ऐका उत्तर.
दोन हजार सव्वीस मध्ये,
पुढच्या वर्षीच्या पुढच्या वर्षी, नेक्स्ट टू नेक्स्ट इयर, म्हणजे दोन हजार सव्वीस ना, दोन हजार सव्वीस ला नक्कीच सहकुटुंब सहपरिवार इंदुलकरांच्या घरी लग्न.
दोन हजार सव्वीस ला.
वा, नुसती दुसऱ्यांच्या लग्नालाच जातोय कधीपासून. ह्यांच्या मित्र ह्याच्या मित्राची पण पोर आली तरी हा नुसता कुर्ता घाल. तू कुर्ता का घालतो सांग, सांग तुला कुर्ता का आवडतो?
का आवडतो म्हणजे आपलं ट्रेडिशन आहे, आपली संस्कृती आहे ती.
हा
तिकडे बघ आणि बोल,
ऐकला
येड्यासारखं काय मग काय पण घालून फिरायचं.
बघ,
नाही तर तू
फुल शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे. सो मम्मी आहे आता फ्राय राईस करते, मम्मी करते.
ते साहेब बसले तिथे आराम करतायत. फ्राय राईस
अशा प्रकारे आमचा फ्राय राईस झालाय.
तयार आहे, फ्राय राईस.
गार्निशसाठी थोडंसं वरती नॉर्मली थोडीशी कांद्याची पात टाकले. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
आणि मम्मीची आमची कोणती कोणती अजून रेसिपी बघायला तुम्हाला आवडेल अशी कमेंट करा, काय काय तुम्हाला आवडेल बघायला, तर मम्मी आमची नक्कीच बनवेल ते. हा मम्मी बनवशील ना?
हो नक्की. हम्म.
नक्कीच आमची मम्मी बनवेल. मम्मी आमची किचन किंग आहे, सर्वांचीच मम्मी असते असं काही नाही, पण तरी पण तुम्ही कमेंट करा. आणि आमची भांडी बघा किती सारी भांडी, कारण की भांडी घरातली शोभा असते, खूप आवडतात आम्हाला, नवीन नवीन आम्ही घेतच असतो. आणि हे माझं ताट जेवायचं, हे बघा मस्तपैकी छान असं. तर जेवायला घेऊया, ताटं घेते मी सर्वांची. हे मम्माचं आहे. दादा तुझं कुठे आहे ताट?
बाजूवाले.
<laughs> तू बाजूवाल्याकडे जेवतो?
हा.
असं असतं. जा घेऊन ये त्यांच्याकडून. <laughs> ताट कुठे त्याचं?
अगं ते काय त्या साईडला वर आहे.
कुठे पण? अय्यो ते दुसरं अजून एक कुठे गेलं त्याच्यातलं?
अगं ते काय तिकडे त्या बाजूला नाही आहे.
दोन आहेत तिथे. अगं मग हे एकच आहे, पण ह्याच्यातली दोन होती ते विचारते मी.
मग तो मसाल्याला आहे ना.
हा ओके ओके. हा हे ताट, हे बघा, हे दादाचं. हे दुसरं ताट आहे ऑप्शनला दादाचं, कारण की ते कधी कधी मसाल्याला वापरतो दादाचं ताट, मग कधी कधी हे ताट असं वापरावं लागतं दादाला. हे म्हणजे चांगलं ताट आहे दादाचं. हा दादा, चला आता जेवायला घेऊया, भूक लागली खूप. आम्ही तर जेवायला बसलोय, जेवायला घेतलंय, खूप जास्ती भूक लागले, कारण की आज मी चहा बरोबर काहीच नाही खाल्लं, चहा फक्त थोडासाच पियाली. हो ना? हा मम्मी बोल. मम्मी
हा आता दीदी आमची फ्राय राईस खाते, तिला खूप भूक लागते.
किती वाजले? तू मम्मीला हे मम्मीला आवडत नाही.
मला आवडत नाही सुका भात. माझं सकाळचं जेवण आहे ते मी आता जेवते.
तिला ऑप्शनला काय कुठे नसलं तर ती खाते व्हायचं, नाही तर तिचं जेवणही असतं, तिला सुकं काही नाही आवडत, बिर्याणी बिर्याणी. असं आम्हाला फ्राय राईस आहे, मस्तपैकी जेवतो.